महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच India star news live. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
वैजापूर नगरपालिका निवडणुकीत बी जे पीचा नगराध्यक्ष होईल जिल्हाध्यक्ष संजय खंबायते, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. वैजापूर नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांची युती होऊ घातलेल्या निवडणूक वैजापूर नगरपालिकेमध्ये भाजप पक्ष ताकदीने लढणार आहे. तसेच भाजपची युती ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याशी असून एकोणीस जागेवर भाजप व सहा जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस लढणार आहे. नगरपालिकेत भाजपचाच नगराध्यक्ष होईल असा विश्वास भाजपचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय संजय खंबायते यांनी व्यक्त केला.
निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने डॉक्टर दिनेश परदेशी यांचा नगराध्यक्षाचा आणि त्यांच्यासोबत एकोणावीस नगरसेवक पदासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने फॉर्म दाखल केले आणि सहा जागा आम्ही आमचे महायुतीतील घटक राष्ट्रवादी पक्षाला अजितदादाच्या गटांना आपण दिला आहे आणि इथे वैजापूरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार दादा गट आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढणार आहे आणि महायुतीचा भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही या वैजापूर नगर परिषदेवरती फडकवणार आहोत.